नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह. बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गिरडा परिसरात बिबट्यांचा वावर वाढल्याने स्थानिक शेतकरी आणि मजुरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बुलढाणा सीमेवरती गिरडा भागात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचं दर्शन होत असलेल्या घटना समोर आल्या होत्या. मात्र आज सकाळी या भीतीला दुजोरा मिळाला, जेव्हा मातोळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गिरडा भागातून जात असताना त्यांना बिबट्या दिसला. ही घटना उघडकीस येताच परिसरात काम करत असलेल्या शेतमजुरांमध्ये एकच खळबळ उडाली. अनेकांनी काम थांबवून तातडीने शिवारातून पलायन केलं. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. पिंजरा लावण्याची शक्यता असून स्थानिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. बिबट्या एकदा चुकून मानवी वस्तीकडे आला की त्याचा वावर नेहमीचाच, असा तपास वनविभाग करत आहे. आपला विदर्भ लाईव्ह आपल्या प्रेक्षकांना आव्हान करतं, जर बिबट्याचं दर्शन झालं तर तत्काल वनविभागाशी संपर्क साधावा, कुठल्याही अफवांपासून दूर राहावं.